श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्तांनो, तुमच्यासाठी आज एक नवीन माहिती आम्ही आणलो आहे. त्याकरिता आज या संदेशाकडे, या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात बाळूमामांची फोटो तुमच्यात असेलच. जर तुमच्याही घरात बाळूमामांची फोटो असेल तर ती फोटो कोणत्या योग्य जागी, कोणत्या दिशेला लावावी आणि कोणत्या दिशेला लावू नये, आज आपण सर्व काही पाहणार आहोत. जर तुम्ही एका अशा दिशेला मामांची फोटो लावाल तर तुमच्या घरात धनाची कधीही कमतरता भासणार नाही. मामांचा हात आणि आशीर्वाद तुमच्या डोक्यावर नेहमी राहील. त्याकरिता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहण्याची गरज आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुमचा देवांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठीराखा. आणि तुमच्या घरात देखील बाळूमामांची फोटो आहे का नाही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. जर तुमच्याही घरात देवांची फोटो असेल तर कमेंट करा, होय आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या देखील घरात जर बाळूमामांची फोटो किंवा मूर्ती असेल तर ती कोणत्या दिशेला लावावी व त्याकरिता कोणते नियम पाळावे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात दुर्लक्ष करू नका. तर हिंदू धर्मामध्ये घरात देवी देवतांचे विशेष फोटो पूर्णपणे असतातच. तुमचा देखील श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या तुमच्या घरात देखील फोटो किंवा मूर्ती असेलच. घरात देवांची मूर्ती किंवा फोटो असणे खूप शुभ मानले आहे. तर तुम्हाला देखील कुठे देवांची फोटो लावायचे आहे आज आपण पाहणार आहोत. असे म्हटले जाते, देवांची घरात फोटो असल्यानंतर पूर्णपणे मन प्रसन्न राहते आणि सकारात्मक ऊर्जा दिवसभर आपल्या मनामध्ये असते. पूर्णपणे दिवस आणि आयुष्य आनंदमय होऊन जातं. ज्या घरात देवांची फोटो आहे त्या घरात कसलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मित्रांनो, तुम्हाला देखील हा प्रश्न पडला असेलच की देवांची मूर्ती किंवा फोटो बाळूमामांची कोणत्या ठिकाणी लावावी, हा तुम्हाला देखील प्रश्न पडलेलाच असेल. चला तर आज तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही आज संपूर्ण ऐकून जावा. तर बाळूमामांचे सेवेकरू सेवेकरी असू द्या किंवा आता झालेले जे नवीन सेवेकरी आहे ते असू द्या, त्यांना नेहमी एक प्रश्न मनात येतोच की आमच्या घरात बाळूमामांचा फोटो आहे तर आम्ही तो कोणत्या दिशेला लावावा व कोणत्या रूममध्ये लावावा. नवीन सेवेकरांसाठी हा प्रश्न पूर्णपणे त्यांना पडतो की आम्ही फोटो आणलाय पण तो कुठे ठेवू, आम्हाला फोटो घ्यायचा आहे पण तो आम्ही कोणत्या दिशेला लावू, याबद्दल आम्ही माहिती पाहू आणि फोटो लावण्याचे काही छोटे छोटे सोपे नियम पाहू. हे संपूर्ण नियम तुम्ही पूर्णपणे जीवनात याचा उपयोग करा, नक्की तुमच्या जीवनात मोठा चमत्कार दिसेल. सर्वप्रथम तर मित्रांनो, बाळूमामांचा फोटो हा नेहमी आपण आपल्या हॉटेलमध्ये किंवा देवघरात लावावा. म्हणजे तुम्ही जो व्यवसाय करत आहात त्या व्यवसायाच्या ठिकाणी मामांचा फोटो हा नक्की लावावा. काही लोक हॉटेलमध्ये सुद्धा फोटो लावतात, जेणेकरून आपण आपला संपूर्ण दिवस आपल्या हॉटेलमध्ये घालवतो असतो, म्हणून फोटो आपण हॉटेलमध्ये सुद्धा लावू शकतो किंवा देवघरात सुद्धा लावू शकतो. फोटो लावण्याची दिशा ही फक्त पूर्व दिशा किंवा पश्चिम दिशा असा असायला हवी. लक्षात ठेवा, पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच बाळूमामांची फोटो किंवा मूर्ती असावी, पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच असावी. लक्षात ठेवा, उत्तर आणि दक्षिण दिशेला अजिबात फोटो किंवा मूर्ती नसू नये. एक महत्त्वाचा नियम तो म्हणजे बाळूमामांचा फोटो असू द्या किंवा अन्य कोणत्या गुरूंचा किंवा देवांचा फोटो असू द्या, तो फोटो कधी भिंतीवर टांगू नये. लक्षात ठेवा, देवांचा फोटो केव्हाही भिंतीवर आदर टांगू नये. आपली सवय असते, आपण एखादा खिला भिंतीवर ठोकतो आणि त्याला फोटो टांगून ठेवतो, पण भिंतीवर फोटो कधीच लावून ठेवू नये असे मानले जाते. जर तुम्हाला भिंतीवर फोटो लावायचाच असेल तर एखादी पाटी किंवा काचेची किंवा लाकडाची एखादी फळी काहीतरी असे भिंतीवर ठोकावे आणि त्यावर बाळूमामांचा फोटो उभा करावा, म्हणजे फोटो भिंतीवरच राहील पण तो टांगलेला राहणार नाही. रोज बाळूमामांच्या फोटोला धूप किंवा अगरबत्ती ओवाळावी आणि शक्य असेल तर अगरबत्ती देखील लावावी. तुम्हाला जमल्यास जमेल तेव्हा बाळूमामांच्या फोटोला किंवा मूर्तीला फुलांचा हार लावावा. घरात, हॉटेलमध्ये किंवा देवघरात बाळूमामांचा फोटो तुम्ही लावला असेल तरीही तुमच्या घर देवघरांमध्ये बाळूमामांची एक छोटीशी मूर्ती असायलाच हवी, जेणेकरून आपल्याला रोज बाळूमामांची पूजा करता येईल. तर तुम्ही फोटो या नियमानुसार आपल्या ल- घरात लावून घ्यावा. सर्वप्रथम लक्षात ठेवा, बाळूमामा तुम्हाला पूर्णपणे तुमचा बाळूमामांवरती आशीर्वाद असतोच, फक्त तुम्हाला निस्वार्थ मनाने भक्ती करायची आहे. प्रेमळ भक्तांनो, आज ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती इतरांना देखील शेअर करायला विसरू नका आणि माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये म्हणा, होय आम्हाला माहिती पूर्णपणे आवडली आहे. विश्वास ठेवा, देव प्रत्येक तुम गोष्ट तुमच्या मनासारखे करतील. तुम्हाला फक्त देवांवरती विश्वास ठेवणे गरजेचं आहे. प्रेमळ भक्तांनो, तुमच्या देखील घरात देवांची मूर्ती किंवा फोटो असल्यास तुम्ही हे नियम पूर्णपणे जीवनात आणि तुमच्या जीवनात पूर्णपणे हे उपाय एकदा नक्की आवर्जून करून पहा. लक्षात ठेवा, तुम्हाला देवांवरती विश्वास पूर्णपणे ठेवायचा आहे. जर तुमचा देवांवर विश्वास असेल तर समजा तुम्हाला देव नक्की आशीर्वाद देतील. जर तुम्ही निस्वार्थ मनाने देवांची भक्ती कराल तर देव तुम्हाला नक्की आशीर्वाद देतील. आणि जर तुम्हाला देव केव्हाही आशीर्वाद देत नाहीत असं वाटत असेल तर समजा तुम्ही चुकीचे आहात, कारण बाळूमामा तुम्हाला पूर्णपणे आशीर्वाद देत आहेत. पूर्णपणे बाळूमामांचे आशीर्वाद तुमच्यावरती आहेत. फक्त तुम्हाला पूर्णपणे निस्वार्थ मनाने भक्ती करायची आहे. जर आज हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असाल तर नक्की ज्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे त्यांनाही जरूर हा व्हिडिओ शेअर करा. बाळूमामांच्या प्रत्येक भक्तापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे अशी ही विनंती आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे सर्वीकडे सर्वाकडे सर्व बाळूमामांच्या भक्तांकडे पाठवला तर नक्की देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. लक्षात ठेवा, देव त्यांच्यासाठीच धावून येतात जे देवांसाठी पूर्णपणे वेळ देतात, निस्वार्थ मनाने देवांची भक्ती करतात, त्यांच्यासाठीच देव धावून येत असतात. म्हणून पूर्णपणे तुम्हाला देवांवरती विश्वास ठेवायचा आहे. आणि यापुढील व्हिडिओ कोणता घेऊन यायचे आहे, कोणता व्हिडिओ तुम्हाला यापुढला पाहिजे आहे हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन माहितीसह. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.